शेतकरी मित्रांनो नमस्कार. डाळिंब शेतीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी Sushant Survey आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सर स्वागत करतो. मित्रांनो, मागे आपण एक व्हिडिओ बनवला होता की ज्यामध्ये आपण हंटिन ऑर्गॅनिक्सचे ऑलराऊंडर, नॅनोसल्फ आणि नॅनोरिचचा स्प्रे आरक्ताच्या बागेवर घेतलेला होता आणि त्यानंतर रसशोषक किडी कशा पद्धतीमध्ये कंट्रोल झाला याविषयीचा आपण व्हिडिओ त्यावेळेस बनवला होता. त्यामध्ये आपण हे देखील सांगितलं होतं की मित्रकिडींचं अस्तित्व जे आहे बागेमध्ये चांगल्या प्रमाणामध्ये राहतं, म्हणजे फ्लावरिंगमध्ये मधमाशी जी आहे हे बागेमध्ये गरजेचे असते. पण रासायनिक कीटकनाशकांचा ज्यावेळेस आपण स्प्रे घेतो त्यावेळेस बऱ्याच वेळा जी आहे मधमाशी बागेतून आपल्या निघून जाते आणि मग त्याचा परिणाम जो आहे हा पॉलिनेशनवर होतो. फुलगळ वगैरे जे आहे त्या बागेमध्ये जास्त प्रमाणामध्ये जाणवते. तर आता ह्या बागेमध्ये जो आहे आपण एक साधारणतः बारा एक दिवसापूर्वी ऑलराऊंडर, नॅनोसर्प आणि नॅनोरिचचा स्प्रे घेतलेला होता. बारा दिवसानंतर आता आज परत आपण ह्या बागेवर हा स्प्रे घेणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्याला दाखवायचं होतं की बागेमध्ये मधमाशी जी आहे ही या बागेमध्ये आता कशा पद्धतीमध्ये आहे. तर आपण जर बघितलं ही अशी मधमाशी जी आहे बागेमध्ये सध्या दिसत आहे. वेगवेगळ्या झाडांवर आपण सध्या आता ह्या बागेमध्ये जर बघितलं तर नरफूल मादीफूल दोन्ही जे आहे झाडावर आहे आणि मधमाशीचा प्रेझेन्स असण्याचं एक दुसरं आपल्याला इथे दिसतं की फुलगळ जे आहे बागेमध्ये अजिबात त्या ठिकाणी जाणवत नाही. जर झाडाखाली बघितलं तर आपल्याला फूल जे आहे ते क्वचित एखादं जे आहे दिसेल, पण जास्त प्रमाणामध्ये फुलगळ जे आहे ही नाही. या ठिकाणी आपण असं बघू शकतो की मधमाशी जे आहे बागेमध्ये कशा पद्धतीमध्ये आहे. म्हणजे आता बऱ्याच वेळा असं होतं की मधमाशीसाठी जे आहे अनेक शेतकरी आता बागेमध्ये पेट्या ठेवतात, मधमाशीच्या वगैरे पेट्या ठेवतात. पण जर नॅचरली आपण मधमाशीला हानिकारक नसतील असे स्प्रे जर घेतले तर मधमाशी जे आहे बागेमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये टिकून राहते. या बागेमध्ये आपण तो जो आहे मागील स्प्रे घेतलेला होता. काही काही फुल जे आहे सेट झालेलं आहे, मादी फुल जे आहे हे सेट झालेलं आहे. ही आरक्ता व्हरायटीची जी आहे ही बाग आहे. आता पहिल्याच बहाराला हा बाग बहार असल्यामुळे जास्त प्रमाणामध्ये आपण ह्या झाडांवर सेटिंगची अपेक्षा ठेवणार नाही. एक पंचवीस तीस जरी फळं एका झाडावर सेट झाले तरी ते सफिशियंट होणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये जे आहे बागेची सध्याची स्टेज आहे. खास करून मधमाशी जे आहे बागेमध्ये कशा पद्धतीमध्ये आहे हे दाखवण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. फुलांची कंडिशन देखील चांगली आहे. आता पंधरा दिवस झाले रसशोषक किडींसाठी जो आहे स्प्रे घेऊन, तरी देखील जे आहे शेंडा हा बऱ्यापैकी अजून क्लिअर आहे. फुलावर देखील अजूनही मावा थ्रिप्स जे आहे हे त्या प्रमाणामध्ये दिसत नाही.
चांगल्या पद्धतीमध्ये रसशोषक किडी जे आहे हे कंट्रोल आहे. तरी पण महिन्यातून एक किमान दोन ते तीन स्प्रे जे आहे हे रसशोषक किडींसाठी होणं गरजेचं आहे. काही फूल जे आहे अजून निघतंय, काही बऱ्यापैकी निघालेलं आहे, काही सेट होत आहे. अशा वेगवेगळ्या कंडिशनमध्ये जे आहे ही बाग आहे. आता दुपारी आपण हा व्हिडिओ शूट करत आहोत. आता आजही आपण या बागेला जो आहे म्हणजे एक दहा दिवस दहा ते बारा दिवस झालेले आहे पहिला स्प्रे होऊन. त्यानंतर आज परत देखील जे आहे आपण ह्या बागेला हा दुसरा स्प्रे घेणार आहोत. यानंतर आता उद्या देखील आपण रिडिंग घेणार आहोत की स्प्रे झाल्यानंतर मधमाशी जे आहे कशा प्रमाणामध्ये बागेमध्ये टिकून राहील. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये देखील आपण या गोष्टी ज्या आहेत चित्रित करूया की स्प्रे झाल्यानंतर मधमाशीचं अस्तित्व जे आहे बागेमध्ये कशा पद्धतीमध्ये आहे. आवाज जो आहे हा मधमाशीचा बागेमध्ये बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीमध्ये येतोय. आता परत आणखी फुल उमलल्यानंतर अजूनही चांगल्या प्रकारामध्ये मधमाशी जे आहे बागेमध्ये येईल. तर या गोष्टीची माहिती देण्यासाठी जो आहे आजचा व्हिडिओ होता. तर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या बागा आता फ्लावरिंग कंडिशनमध्ये आहे, ज्यांना मावा थ्रिप्स कंट्रोल करणं गरजेचं आहे, तर मग अशा शेतकऱ्यांनी जे आहे हा स्प्रे घेतलेला फायदेशीर राहील. यामध्ये मागे जे मी कॉम्बिनेशन सांगितलं तसं हंटिन ऑर्गॅनिक्सचं ऑलराऊंडर, नॅनोसल्फ आणि नॅनोरिच. ऑलराऊंडरचं प्रमाण जे आहे हे दोन मिली, नॅनोसल्फचं प्रमाण जे आहे हे दोन मिली आणि नॅनोरिचचं प्रमाण जे आहे ते एक मिली. अशा पद्धतीमध्ये हे तीन औषधे एकत्रित घ्यायचे आणि त्यांचा जो आहे स्प्रे हा फ्लॉवरिंगमध्ये कंडिशनमध्ये केल्यास चांगले रिझल्ट जे आहे आपल्याला बागेमध्ये जाणवते.